नक्कीच मी लावणी केली असती, त्याच्याबद्दल काय हरकत नाही. आणि आपल्यामध्ये आता लावणी सम्राट रवि जाधव, एक गाजलेलं नाव विथ गौतमी पाटील. तर माझ्या असे ऍक्च्युली मी माझं बोलणं मी संपवतो, भरपूर बोलायचं होतं मला. रवी प्लीज कम here.
तुम्ही एक गोष्ट मार्क केली का? आदरणीय भाऊंच्या लक्षात किती आहे की तो हा एक कार्यक्रम करतो आणि भाऊंनी ते बरोबर लक्षात ठेवलं आणि त्या भावनेमधूनच या ठिकाणी त्यांनी एक इच्छा व्यक्त केलेली आहे. तर आपल्या सगळ्यांच्या वतीने त्याला विनंती आहे.
भाऊ, खरं तर तुमचे उपकार आहेत आमच्यावर की आम्ही ज्यावेळेस ही पहिली बिल्डिंग होती, ही अर्धी होती, 1993ची गोष्ट आहे, तेव्हापासून या प्रशालेत आम्ही आपण सगळेच शिकत आहोत. ही झाडंसुद्धा आम्ही लावलेली आहेत सर, तेव्हा लहान लहान झाडं होती. तर आता मूळ मुद्द्यावर येतो. लॉकडाऊनच्या आधी म्हणजे अजून पण माझा एक 36 नखरेवाली म्हणून लावण्यांचा कार्यक्रम आहे, जो मी दुबईला पण कार्यक्रम केलेत, संपूर्ण भारतामध्ये केलेत. भारतामध्ये सांगितलं गुजरात, आंध्रा, केरला. माझा मित्र आकाश शिंदेसुद्धा माझ्यासोबत होता, तमीर पिराणी होता. ते दिवस असे होते की एक छंद होता माझा, छंद करता करता तो माझा व्यवसाय झाला. तर 10-15 वर्ष मी चांगलं बरीच कार्यक्रम केले, मोठे मोठे सेलिब्रिटींना घेऊन कार्यक्रम केलेले आहेत. पण नेमका नंतर लॉकडाऊन लागला, तर लॉकडाऊनमध्ये बरेच सगळ्यांनाच प्रॉब्लेम आले होते. तर माझा भाऊ तेव्हा BSNLमध्ये कामाला होता ॲज अ सब कॉन्ट्रॅक्टर. तर मी त्या बिझनेसमध्ये जरा लक्ष घातलं. भाऊ सांगायला आनंद वाटेल सगळ्यांना, म्हणजे मोठी गोष्ट अभिमान नाही आहे, पण एक प्रशालेतील विद्यार्थी आहे. आज पुण्यामध्ये 6.5 करोडच काम माझ्याकडे आहे, वर्क ऑर्डर. आणि माझी कामं सांगली, सातारा, म्हणजे तिथं परत संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये, धुळे, मालेगाव, जळगाव, बऱ्यापैकी महाराष्ट्रात माझी कामं चालू आहेत. आणि जास्त म्हणजे प्रेक्षक खूप बघितलीत, मी पण कधी बोललो नाही. माझ्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त 50,000 60,000 पब्लिक असतील, पण कधी बोलायचा योग नाही आला. माझ्या आयुष्यातलं पहिल्यांदा मी भाषण करतोय 20 वर्षात. मी ॲज अ कीबोर्डिस्ट आहे आणि मोठे मोठे इव्हेंट शो ऑर्गनाईज केले आहेत. सई तामणकरपासून आज जेवढे सेलिब्रिटी आहेत सगळे टचमध्ये आहेत, पण कधी एवढं बोललो नाही मी. आज 100 लोकांसमोर बोलताना घाम फुटतोय मला. हा विषय माझा. आणि भाऊंची इच्छा लवकरच पूर्ण करू.
एक वर्षासाठी, एक महिन्यासाठी बालगंधर्व रंगी मंदिराचं आपलं काम चालू आहे रिनोव्हेशनचं. आणि रिनोव्हेशन झाल्यावर पहिला कार्यक्रम जो असेल तो रवि जाधव निर्मित 36 नखरेवाली असेल. आणि त्या कार्यक्रमात सगळे VIP pass तुमच्या मित्रांना, सगळं आपले शिक्षकांना आणि पहिली खुर्ची भाऊंना असेल. 2004 साली काळे मॅडम माझा कार्यक्रम पाहायला आले होते याला चंदनगरला मॅडम. येस, कलेची आवड होती, हिरो व्हायचं होतं, पण थोडा असा होता, सक्सेस नाही झाला. जाऊ द्या, मग काय तुंतुन घेतलं आपलं, लावण्यांचे कार्यक्रम चालू केले या गावात त्या गावात, दुबईला कार्यक्रम केला एक महिना, भारतात पण केले. आता काय बोलावं सुचत नाही, याच्यासारखं झालं माझं नेमकं, सुरू कुठून करावं, एंड कुठून करावा. पण एक गोष्ट लक्षात आली की मी या शाळेत शिकलो, तुम्ही शिकलात, आता तुमची मुलं कुठं शिकतात मला माहीत नाही, पण माझी मुलगी अजूनही ह्या शाळेत शिकते आहे. इयत्ता चौथीमध्ये आहे, एक इयत्ता तिसरीमध्ये आहे आणि एक लहान आहे अजून. आणि त्यावेळेस म्हणजे आपली ही पिढी आहे की आत्ताची पिढी direct senior KG, little flower काय असेल, आपल्याला पाचवीला ABCD येत होती. त्यामुळं आपलं इंग्लिश, माझं तर हिंदी पण कच्ची आहे, हा तर व्यवस्थित बोलला पंकज तर मस्त, माझी अवघड आहे, म्हणजे समोरचा हिंदी बोलला ना की फार प्रॉब्लेम येतो. मैं बोलूंगा आप हसोगे यार, असंच बरंच काही. आता BSNL मध्ये काय होतं, BSNL company अशी आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट कंपनी आहे आणि बरेचसे अधिकारी आता जसा पंकज माळी आपल्या महाराष्ट्रातून गेला तशी UP MP कुठनं कुठनं येतात बरेचसे अधिकारी सर. हां, तर त्यामुळे माझी हिंदीचा जरा प्रॉब्लेम आहे, म्हणजे बोलू शकतो मी, तुमची समजेल पण माझी तुम्हाला समजणार नाही कदाचित, असं होऊन जाईल, तेवढा प्रयत्न असतो माझा. अजून कुणाला बोलायचं असेल तर बोलू शकता. आणि भाऊ लवकरच तुमच्या आशीर्वादाने मी कार्यक्रम पुन्हा सुरू होणार आहे आणि तुमची उपस्थिती सोबत सगळ्यांची उपस्थिती मला पाहिजे, आवर्जून पाहिजे. कारण या ही जिथं मिळाली आपल्याला, आपले जे सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे म्हणा, गॅदरिंग म्हणा किंवा बोलता येत नाही मला, नाटक आणि आपली प्रभात फेरी वगैरे, तिथून एक प्रेरणा मिळाली होती की काहीतरी आपण करावं. तर शाळेत तर भीती वाटायची मेन म्हणजे वळसे सरांची. भूगोलाचा तास असला की मी मला असला हाणला होता ना, हातकाठी होती माझी, म्हणजे आठवी नंतर जरी फुल पॅन्ट होती, पण ते 94-95ला हाफ चड्डीच होती. अशी पट्टी सरांनी लटकवला होता त्या वर्गामध्ये. सरांनी 8 दिवस शाळेत नव्हतो आलो. तिथून दांड्या मारल्या होत्या 5 नंबरला, नंतर एअरपोर्टला कुठे कुठे दांड्या. घरनं कपडे घेऊन निघायचो, शाळा सुटली का घरी जायचो. सर एवढा दरारा तुमचा होता आजही सर तुमचा ते सगळ्याच शिक्षकांचा आहे आणि यातले 98% तरी सगळे सक्सेस आहेत. हे तुमच्या शिक्षकांमुळं घडलेलं आहे. तुमचं हे मनापासून आभार. आणि मी या कमिटीला एकदा सांगेल की हा कार्यक्रम आज शेवटचा नसून ही सुरुवात आहे. असं वर्षातनं एकदा एकमेकांना भेटत जाऊ. आणि मला तर असं वाटतं की हे लॉकडाऊनच्या आधी व्हायला पाहिजे होतं. लॉकडाऊनमध्ये अजून आपण टचमध्ये राहिलो असतो, पण ठीक आहे, उशिरा का होईना चांगली सुरुवात झालेली आहे. देर आहे दुरुस्त आहे. सगळ्यांनी आता आवडतं घ्या म्हणतोय मला. अरे आपलीच वेळ आहे. दिलाय दिलाय दिलाय. बरं, मी माझा आवर्त घेतो आणि पुढचे सूत्र साहेब सरांनी सांगितलं की एक लावणीचा कार्यक्रम आपण गॅदरिंग होईल त्यावेळेस माझं पूर्ण ग्रुप इथं येणार आहे आणि तेव्हा मी तुमची नक्की इच्छा पूर्ण करेन सर. धन्यवाद.
धन्यवाद रवी, तुझ्या भाषणाने तू आमच्या सगळ्यांची मनं जिंकली आणि विशेषतः वळसे सरांच्या माराची आठवण करून दिली. पुन्हा.